हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा आणि शेवटचा दिवस. सकाळी 11 वाजता सुरू होणार कामकाज. शक्ती कायद्यावर व्यापक चर्चा व्हायला हवी, चर्चा करण्यात सरकारला रस नाही, देवेंद्र फडणवीसांचा आरोप. विरोधकांचं दुसऱ्या दिवशीही विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. वीज बिल आणि महिला अत्याचारावरून सरकारविरोधात घोषणाबाजी. मुंबईसह महाराष्ट्राच्या परिस्थितीत बदल, परिस्थिती पूर्वपदावर. 1 जानेवारीपासून लोकल सुरू करण्यास अडचण नाही, विजय वडेट्टीवारांनी दिले लोकल सुरू करण्याचे संकेत. आझाद मैदानावर उमेद अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा ठिय्या, खासगीकरणाविरुद्ध कंत्राटी कर्मचारी आक्रमक. सरपंचांची सोडत निवडणुकीनंतरच होणार. 8 जिल्ह्यातला आधीचं आरक्षण नव्या निर्णयानं रद्द. ग्रामविकास मंत्रालयाचा सर्वात मोठा निर्णय. घोडेबाजार करणारेच गोष्टी करतात, सरपंच आरक्षण सोडतीवरून प्रवीण दरेकरांची टीका. रासपच्या महादेव जानकरांनीही दर्शवला विरोध. दिल्लीच्या वेशीवरील दडपशाहीचं काय, देशातील हुकुमशाहीची भीती वाटत नाही का? सामनातून फडणवीसांवर हल्लाबोल. रेल्वेकडून देशभरात 1,40,000 पदांची भरती होणार, 3 टप्प्यात केली जाणार भरती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कच्छच्या दौऱ्यावर, विविध विकास कामांचं करणार उद्घाटन. दौऱ्यात मोदी घेणार कच्छमधील शेतकऱ्यांची भेट. मेट्रो कारशेड प्रकरणात उच्च न्यायालयाची जिल्हाधिकाऱ्यांना नव्यानं सुनावणीची सूचना. निर्णय मागे घ्या अन्यथा सूचनाही स्वीकारण्याची आमची तयारी, शेतकऱ्यांसोबत कोणताही अन्याय होणार नाही, नितीन गडकरींनी शेतकऱ्यांना केलं संवादाचं आवाहन. कृषी कायद्याच्या विरोधातील आंदोलन अधिक तीव्र होणार, आंदोलनात 2000 महिला होणार सहभागी.